नवापूर शहरात श्री रामजन्मोत्सव उत्साहाने संपन्न. नवापूर शहरात जय श्रीराम या गजरात श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी 12 वाजता श्रीराम जन्मोत्सव व महाआरती डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित व माजी महिला बाल कल्याण सभापती संगीता गावित, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजय वसावे, माजी नगरसेवक अजय पाटील, माजी नगराध्यक्षा हेमलता पाटील, उत्सव समितीच्या अध्यक्षा नितुबेन शर्मा, उपाध्यक्ष रामकृष्ण पाटील, मनोज अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी श्रीरामाचा जय जयकार करत श्रीराम मंदिरात भाविकांनी एकच गर्दी केली होती. त्यानंतर संध्याकाळी 5 वाजता श्रीराम मंदिरापासून भव्य श्रीरामाची शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत लहान गोपाल मंडळी यांनी श्रीरामाच्या वेशभूषा साकारल्या होत्या. एकूण 180 बालगोपाळ मंडळी यांनी श्रीरामाची वेशभूषा केली होती. त्यानंतर देवमोगरा मातेची मूर्ती ट्रॅक्टर ट्रॉलीवर ठेवून विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच श्रीराम, सीता, हनुमानाचा सजीव देखावा तयार करण्यात आला होता. तसेच शोभायात्रेत आदिवासी नृत्य, गुजरात राज्यातील सोनगड येथील मुलींनी मैदानी खेळ, लाठी, तलवार, बाजी, दांडपट्टा नृत्य सादर करून नागरिकांसाठी मुख्य आकर्षण ठरविले होते. तसेच आदिवासी रूढी परंपरा, सांस्कृतिक देखावा, तसेच आदिवासी टिपरी नृत्य, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचा सजीव देखावा भव्य शोभायात्रेत ठेवण्यात आला होता. युवक युवती यांनी ढोल ताशाच्या गजरात, जय श्रीरामाच्या गजरात नाचण्याचा आनंद घेतला. या शोभायात्रेचे श्रीफळ फोडून उद्घाटन डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित यांनी केले. त्यानंतर त्यांनी शोभायात्रेत नाचण्याचा आनंद घेतला. शोभायात्रेत माजी नगराध्यक्ष गिरीश गावित, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजय वसावे सह माजी नगरसेवक, श्रीराम जन्मोत्सव समितीचे पदाधिकारी यांनी पण शोभायात्रेत नाचण्याचा आनंद घेतला. शोभायात्रा श्रीराम मंदिरापासून निघाली. सरदार चौक, लाईट बाजार, शिवाजी रोड फिरत श्रीराम मंदिराजवळ शोभायात्रेची सांगता करण्यात आली. शहरात श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच संध्याकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी श्रीराम मंदिराजवळ महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी श्रीराम मंदिरासमोर श्री सुंदरकांड पाठ भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्सव समितीने परिश्रम घेतले. या शोभायात्रेत कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक विशाल सोनवणे, जितेंद्र महाजन यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.